नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूर शहरास डॉल्बीमुक्त करण्याचा निर्धार केला असून त्यांनी विविध मंडळांना सूचना देखील दिल्या आहेत.
सोलापूर शहर डॉल्बीमुक्त करण्याचा निर्धार नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केला आहे. यासाठी शांतता कमिटीच्या सदस्यांना आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना चक्क डॉल्बी वाजून आवाजाचं प्रमाण किती असावं याचं प्रात्यक्षिक पोलीस आयुक्तांनी दिलंय.
इतना तो बहुत हो गया ना, नाचने वाले के लिए इतना बहुत हो गया. अपने मंडल का जो.
या बैठकीत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी विविध सूचना दिल्या. पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढणाऱ्या मंडळांना प्राधान्य देण्यात येणार असून त्यानंतर डॉल्बीचा वापर करणाऱ्या मंडळांना संधी देण्यात येईल. डॉल्बीचा वापर करताना मोठ्या कंटेनरचा वापर करू नये अशाही सूचना त्यांनी केल्या. डॉल्बीमुक्त शहर झालं पाहिजे या चांगल्या कामाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं करीत आहोत. अशी संधी परत येणार नाही. लोक तुमच्या मंडळाचा आदर्श घेतील असं त्यांनी बैठकीत सांगितलं.
आपण काहीतरी व्हावे यावर लक्ष ठेवा. इथं येऊन कोणी फुकटात डीजे लावून दिलं, तुम्ही तिथं येऊन नाचगाणं केलं, त्या एक दिवशी तुमच्या छान गेलं, यात काही विषय नाही, विषय होणार नाही. ते काय काही टाइमला गाडी आम्ही अडवलं, डीजे गाडी पोलीस स्टेशनला जमा केलं, कोणी खून केलं किंवा गाडी सोडलं किंवा त्या दरम्यान तुम्ही घेराव घातलं, गुन्हे दाखल झालं तर विनाकारण तुमचं भविष्य उद्ध्वस्त होईल. अशा कोणाचे करायची इरादा नाहीये, उद्देश नाहीये. आपला सर्वांकडून सहकार्य मिळेल हेच अपेक्षा आहे. आपण जे म्हटलेलं आहे सर्व जे स्टेजेस काढायची म्हणून रास्तामधून ते नक्की करू. इतर कुठलाही प्रायव्हेट पार्टीला कुठलाही पक्ष असो कोणाला स्टेज लावू द्यायची नाही. यांचे जे मध्यवर्ती मंडळचे जे आहेत त्यांचे एक राहील.
दरम्यान पोलीस आयुक्तांच्या या सूचनांचं उपस्थित मंडळाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं आहे.